कणकवली पर्यटन महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे, आढावा घेतला आहे. काय सांगाल, नेमकी कितपत आली आहे तयारी आणि काय अ, कोण कोण कलाकार येणार आणि उद्या किती वाजता उद्घाटन होणार?
आपण आता पाहिलं असेल की जवळजवळ तयारी संपत आलेली आहे. उद्या थोडंसं काम बाकी आहे. आपल्या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन उद्या होणार आहे आणि उद्या उद्घाटन होत असताना पहिली शोभायात्रा आहे जी पटकीदेवी मंदिरपासून सायंकाळी चार साडेचारला निघेल. पटकीदेवी मंदिरपासून ढालकाठीकडून आप्पासाहेब पटवर्धन चौकातून नाका चौकातून इथे शोभायात्रा येईल. त्या शोभायात्रेमध्ये सतरा वार्डातले सतरा चित्ररथ असतील, ढोल पथक आहे आणि वाजत गाजत कणकवली शहरामध्ये शहरामधून वाजत गाजत या कार्यक्रमस्थळी येईल. कार्यक्रमस्थळी आल्यानंतर फूड फेस्टिवलचं उद्घाटन होईल. फूड फेस्टिवलचं उद्घाटन झाल्यानंतर रा-, रात्र आठ वाजता सलमान अलीचा कार्यक्रम आहे. जो सिंगर सलमान अली ज्याने इंडियन आयडलमध्ये प्रथम क्रमांक कमवला होता तो आपल्या ऑर्केस्ट्रा सहित येतोय. आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासासाठी कार्यक्रम थांबून कार्यक्रमाचं उद्घाटन आपले कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब आणि कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. उद्घाटन संपल्यानंतर पुन्हा कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण स्थानिक कलाकारांना वाव दिलेला आहे. जवळजवळ अडीचशे कलाकार आहेत. सुहास वरुणकर, हरिभाऊ भिशे, अडीचशे कलाकारांसहित हा कार्यक्रम होणार. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी सायली कांबळे हिचा कार्यक्रम होईल आणि चौथ्या दिवशी पवनदीप आणि अरुणीचा असा भव्य कार्यक्रम होणार होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या समारोपला खासदार राणे साहेब येणार आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते समारोप.
गेले अनेक वर्ष अ, गेले अनेक वर्ष हा पर्यटन महोत्सव आपण चालू ठेवला आहे. गेले अनेक वर्ष पर्यटन महोत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळे दिग्गज कलाकार आणले जात आहेत. तर या यावर्षीसुद्धा यावर्षीसुद्धा अ, हे कलाकार, दिग्गज कलाकार आणले जात आहेत. तर तुमचं नेमकं नगरपंचायतची निवडणूक नसताना किंवा एकूण सातत्यपूर्ण ही जी वाटचाल आहे पर्यटन महोत्सवाची, ती नेमकी हे जनतेशी काय बांधिलकी असणार याच्याशी यापुढे आणि काय भूमिका असणार त्याची?
सत्ता नसली तरी आपण बघितलं, आपण दोन वर्ष कार्यक्रम करतोय. त्याच्यामुळे राणे साहेबांनी सांगितलेलं आहे की देऊ शब्द तो पूर्ण करू. सत्ता नसताना देखील आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. याच्यावरूनच ओळखा की जनतेशी आमची नाळ कशी जोडलेली आहे. त्याच्यामुळे असे कार्यक्रम होत राहतील. कणकवली शहरातील जनतेला त्याचा आस्वाद घेता येईल.